चार मुलं आहेत होते, दोन मुली आणि दोन मुलं. त्याचं शिक्षण झालं बी एस सी. किती जण होते आता अटक आता काय सांगतात?
दोन.
संवाद काही दो, दोनच अटक झाली.
पुढे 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 इथं बस. नाही बस.
बस बस
खरंच.
सध्या दोघेच जण अटक आहे.
हां, तेच ते हातावर नाव लिहिले, ते अक्षर तर आपलं ताईचंच आहे का?
ते जे हातावरती दोन नावं दिले दोघे. ती तिचं तिचंच हो, तिचंच हो.
तिथंच आहे. तपास अधिकाऱ्याची संवाद चालू आहे ना कंटिन्यू?
चालू आहे, बट त्यांच्यावरती आमचा विश्वासच नाही. ते उडवाउडवीची उत्तर देतात आणि काहीच तथ्य नाही त्यांच्या बोलण्यामध्ये.
बर. हां.
आणि एवढा लेट प्रोसेस चालू आहे की ती आमच्यापर्यंत त्या न्यूज पोहोचत पोहोचत पण नाही, तर आमच्या परस्पर दुसऱ्यांकडे जातात.
बर.
रुपाली त्या चाकणकरकडे त्यांच्याकडे न्यूज जातात पहिले, म्हणजे पी एमचे report, note, C D R हे पहिले पीडित कुटुंबांना कळायला पाहिजे ना की त्याच्यामध्ये काय काय कोणाशी बोलणं झालं.
हम्म. हम्म.
हे आम्हाला न कळताच ते रुपाली त्या चाकणकरांकडे पाठवतात ते. आणि त्या प्रेसमध्ये वन साईड म्हणजे त्या तर इथे आलेल्याच नाही आहेत, तिथे पीडित कुटुंबाला भेटलेल्या पण नाहीत, काहीच नाही आहे, काहीच नाही,
नाही नाही, भेटलेलं नाही. मोबाईलवर संवाद नाही काय.
नाही.
काहीच नाही. आणि ते तिकडे तिकडेच आरोपींना पाठीशी घालून बोलतायत त्या.
तिकडे जाऊन माझ्या मुलीचे चारित्र्यावर शितोडे उडवते पुन्हा.
शितोडे उरले. मी ते बघितलं, वाईट वाटलं.
ते एक ते
ती आता नाही आणि तुम्ही असं जर बोलता तर.
ती नाही आहे म्हणजे तिच्याबद्दल काय पण बोलायचं का, तिच्या चारित्र्यावर काय पण बोलायचं का त्यांनी?
हो.
आणि वरतून त्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत, त्यांना थोडं तर ते पटलं तर पाहिजे बोलताना.
हम्म.
आणि आठ दिवस झाले तरी आणखीन काहीच प्रोसेस चालू नाही आहे, एकदम स्लोली चाललंय. जोपर्यंत एस I टीची स्थापना करत नाही तोपर्यंत ती केस पुढे जाणारच नाही, नाहीतर ते असेच. आणि एवढे लेट का त्याच्यामध्ये आम्हाला असा डाऊट येतो की पोलीस ते पुरावे नष्ट करत आहेत,
हां.
त्याच्यामुळे हे उशीर लावायले.
बरोबर.
कारण तिची घटना सव्वा सातला त्यांना पोलिसांना समजली, तर मग ते तिच्या तिच्याबद्दल तिच्या आसपास जेवढं पण सामान आहे ते घटनास्थळी सील व्हायला पाहिजे होतं ना.
बरोबर.
तिचा लास्टचा सीन त्या दिवशी रात्री अकरा वाजून तेरा मिनिटाचा दिसतोय, म्हणजे त्या चार चार घंट्यामध्ये त्या पोलिसांनी पण तिचा फोन अनलॉक करून सगळं पुरावे नष्ट केले, त्याचा आमचा डाऊट आहे.
हम्म.
आणि मग आता आठ दिवसात ते आणखीन पण पुरावे नष्टच करत चाललेत ना. जो पण यासाठी स्थापन होते तो पण त्याच्यावर लवकर तपास होणारच नाहीये.
नाही, आता ते जर समजा आरोपीचा पी सी आर संपला आणि मग एस I T दाखल केली तरी ते प्रॉब्लेमच आहे.
हम्म. हो, आणि ते आरोपी त्याचा फोन तो सरेंडर झालाय बोलतात, त्याचा फोन सोबत नाही, असं कसं होऊ शकतं?
त्याच्या आधी होणं गरजेचं आहे. ती मागणी करू आपण. हो. नाही नाही, सरेंडर झाला तर मग कोणत्या गाडीने गेला, त्याला मदत कोणी कोणी केली, हे सगळं पुढं आलं पाहिजे.
आणि तो त्याच दिवशी झाला ज्या दिवशी ते फडणवीस सरांची त्यांची सभा झाली ना, त्या दिवशी तो स्वतः सरेंडर होतोय.
हां, ते पुरावे वरची वरती नश हे करायला लागलेत आणि त्याच्यामुळे इकडे टाइम लावायचा.
हां, नष्ट केलं काय का. तीन तारखेला आम्ही फलटणवरच मोर्चा काढतोय, सगळेजणच तिथं जातो.
त्याच्यात एकालाही सोडणार नाही.
तिथलं पोलीस प्रशासन सपोर्टच नाही करत आहे.
हा, नाही दुसऱ्या डी वाय एस पीकडे तपासाची मागणी करू, दुसऱ्या वाईमध्ये घेऊ, वाई बाजूला आहे ना तिथला घ्या.
हां, आम्हाला आमचं असं म्हणणं आहे की तिथलं ही सगळी केस बीडच्या पोलीस स्टेशनमध्ये चालायला पाहिजे.
ते फलटणच्या याच्यामध्ये योग्य नाही, बीडच्या ह्याच्यात बी चालली चालतंय, ट्रान्सफर करता येते.
हो.
आपण एक पाठीमागं बीडच्या मुलीने उस्मानाबादला फाशी घेतली होती, साक्षी कांबळे, तर ती केस आपण बीडला डा
साक्षी कांबळे. त्याला कोर्टातून जामीन झाला आणि ऑन
हां
हा, आपल्याला बीडलाच पाहिजे,
ड्युटीला पुन्हा त्याला डबल अटक केली.
ते रद्द करून आम्ही
केस बीडलाच पाहिजे.
त्याची बहीण पोलीस होती, तिला सुद्धा पुन्हा निलंबित केलं.
हां ते काय नाही, आपण इकडं पण मागणी करू. आणि
तिथे उस्मानाबादला केस होती, ती आम्ही बीडला घेतली.
राहुल गांधींनी सकाळी संवाद साधला कुटुंबाशी, बोललेत ते.
हां बरं झालं ना, बरं देशव्यापी मुद्दा होता,
हा, देशवासी ते म्हणले बघू.
चांगलं झालं.
हो, प्रदेशाध्यक्ष आले हर्षवर्धन सपकाळ.
हो,
परत आणि दिल्लीचा तो काय नाव आहे त्याचं, ते युवा अध्यक्ष ते रुपाली चाकणकर का म्हणून भाऊ आपल्या पीडिताची भेट घ्यायची.
नाही त्यांच्या पदाची काढून टाकायची मागणी.
हा, हो हो हो, तेवढं बघाच ते.
तिला पण लेक माती कोणी खानदानात असेल ना,
असेलच ना.
हा आहे केलं ना,
एवढं वागत असेल.
इथं येऊन भेट घ्यायची ना, इथं सात सातारकर राहिले, तिथं गेली ती बाई. ही कोणती पद्धती काय अध्यक्ष ती महिला तिथे
ते आरोप्यालाच अं, हे करायला मग आपण बी तसेच गुन्हे करावे लागतील ना.
ती बाई काय हे काय बोलत
मग आपल्याकडे येईल, गुन्हेच करावं लागतील ना आपल्याला. गुन्हेगाराकच येते म्हणलं.
असे गरीब आहेत भाऊ ते असं असे मला शेजारी नाही ना, लयच गरीब आहेत माणसं. हो, इतक्या गरिबीतून त्यांनी मुलगी घ मुलगी घडवली होती ती पहिलीपासून त्या सरांपाशी होती ती पहिलीपासून तर आतापर्यंत.
दिसतंय ते फोटो तर पण.
हो, वर्षाला दोन वर्षाला एकदा यायची तो मुलगी.